आज मी सतीश देवेंद्र लोखंडे, उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे आलो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथले जे अधिकारी पानट साहेब यांनी कुठल्याही प्रकारचं जनतेच्या, सामान्य जनतेच्या त्यांना काही सोय सुधक नाही. दोन दोन वर्ष झाले, तीन तीन वर्ष झाले तरी या ठिकाणी फाईल तशीच पेंडिंग राहते. या साहेबांना विचारायला आलो तर म्हणता माझ्याकडे ती जबाबदारी नाही, तुम्ही साहेबांना विचारा. साहेबांना विचारलं तर साहेब स्वतः मला फोनवर म्हणाले की चार दिवसाच्या वरती इथं फाईल आम्ही कुठेच ठेवू शकत नाही. आणि हे अधिकारी अशी इथं का बरं करतात? मी सतीश देवेंद्र लोखंडे या उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा तीव्र निषेध करतो, ज्यांनी सामान्य जनतेचा आणि सामान्य नागरिकाचा अतोनात छळ लावलेला आहे आणि हे अधिकारी इथले जबाबदार आहेत, यांच्यावर त्वरित कायदेशीर कडक कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. आता इथले अधिकारी इथून मी त्यांना जस जसं म्हणालो तसं ते अधिकारी इथून पळून गेले. आम्ही सामान्य जनतेने इथं यायचं आणि कामच करून घ्यायचे नाही का? एक निराधार महिला, एक विधवा महिलेचं घरकुलाची फाईल येऊन तीन महिने तीन महिने झाले. त्या महिलेने सहा महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे. त्या महिलेच्या सख्या बहिणीची एकोणीसशे बावन्नचा पुरावा जोडलेला आहे, तरी देखील येथील अधिकाऱ्यांनी ती फाईल रिजेक्ट केली. एका मुलीचं, एका एस सी समाजाच्या मुलीचं उच्च शिक्षणासाठी सख्या बहिणीची कास्ट व्हॅलिडिटी जोडली, तिच्या वडिलाची निरक्षर असल्याचं शपथपत्र जोडलं, तरी देखील येथील अधिकारी कामं करत नाहीत. इथं आलं तर यांना विचारायचं तर हे म्हणतात की आम्हाला विचारू नका, दुसऱ्या कोणाला विचारा. मी अशा अधिकाऱ्यांचा तीव्र निषेध करतो आणि राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती की अशा अधिकाऱ्यांवर त्वरित कायदेशीर आणि तीव्र कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.